हॅलो.
हॅलो.
हॅलो, हां बोला.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
मला अनुभव शेअर करायचा होता.
हां, बोला ना ताई, नाव सांगायचंय का?
नाव नाही सांगत.
अच्छा, कुठून बोलतात ते सांगायचं?
अहमदनगर.
बरं.
हं. श्री स्वामी समर्थ ताई, खरंच खूप छान वाटलं.
<chuckles> काय अनुभव आला ताई?
ताई, मी तुमचे इतके अनुभव बघते, इतके बघते, म्हणजे आज माझा दिवस आणि रात्र तेच असतं.
अरे वाह! <chuckles> हं.
खरंच आवाज पण छान, खूप बरं वाटलं.
स्वामी आहेत ओ ताई आपल्या पाठीशी.
खरंच खरंच.
हं.
ताई, म्हणजे मी अशा कंडिशनमध्ये का काय सांगू हे सुद्धा कळेना.
हं. अरे बापरे!
म्हणजे मला दोन मुलं आहेत आणि माझे मिस्टर म्हणजे इतके छान, इतके छान.
हां, हां.
मी बी एस सी झाली, माझे मिस्टर दहावी शिकले.
हं.
शेती बीती शेती बीती सगळं काही सगळं काही ठीक होतं.
अय्या!
माझ्या लग्नाला दहा वर्ष झाले आज आणि मला दोन मुलं आहेत.
हां. हां. अच्छा.
आणि माझ्या मिस्टरांना त्या बाईनं ना काय केलं आणि काय हे माहीत नाही. माझे मिस्टर माझ्या सासऱ्यांना एकुलते एक आणि दोन बहिणी.
अरे, अरे! हं.
आणि त्या बाईनं काय केलं काय माहिती, तिच्या मिस्टरांच्या घरी तिला काय भेटत होतं की नाही मला माहीत नाही.
हं. हं. हं.
परंतु मा- माझ्या घरी चांगलं आहे, व्यवस्थित आहे सगळं.
हं. हं.
तिनं काय जाळ्यात टाकलं काय नाही, त्यांचं एक दोन वर्ष काय चाललं काय नाही माहीत नाही.
आई. हां.
नंतर ते नंतर ते असेच पकडले. तर मग तिच्या मिस्टरांनी तिला तिच्या माहेरी पाठवून दिलं.
हं.
नंतर ती तिथं महिनाभर राहिली असेल.
अच्छा. हां.
आणि नंतर ती मग मिस्टरांचे तिचे कॉन्टॅक्ट चालू व्हायला लागले. नंतर ती नंतर ती त्यांना पळूनच घेऊन गेले, म्हणजे दोघं निघूनच गेले.
अरे बापरे! अरे, अरे, अरे!
आठ मार्चला,
या वर्षी आत्ता, आत्ता?
मागच्या मागच्या आठ मार्चला.
हां, हां, हां.
आणि नंतर मग ते सगळं झालं.
हं.
नंतर मी स्वामी सेवेत आले. याआधी मला काय स्वामी आहे, कोण स्वामी आहे काहीच माहीत नव्हतं.
हां, हां, हां.
नंतर स्वामी महाराज आले. नंतर म्हणजे मी दहा वर्ष फक्त कष्टच केले.
हां.
कष्ट म्हणजे कष्ट, सकाळी उठल्यापासून संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत कष्ट, हेच माझं जीवन.
बाई गं!
मला काही माहीत नव्हतं.
पण ताई तुम्ही एवढ्या बी एस सी होत्या. अजून एक दोन तुम्ही कोर्स केले असते तर तुम्ही किती छान नोकरी मिळाली असती तुम्हाला.
हं. नोकरी मिळाली असती, पण जिद्दी होते ना.
हां.
आई वडिलांनी केलंय चांगलंच केलंय यासाठी जिद्द ठेवून होते. यांनी खरंच खूप त्रास दिला, खूप त्रास दिला मला.
शिकवायचं. आई गं!
नंतर मग मी जिद्दीनं राहिले. यांनी खूप खूप सगळ्यांनीच त्रास दिला तरी सहन केलं. मी म्हटलं नाही, जे केलं ते आई वडिलांनी चांगल्यासाठीच केलंय.
हां, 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 हां.
वर म्हणजे आई वडिलांसोबत सुद्धा बोलायचं नाही, काय असेल ते तिकूनच आणायचं.
म्हणजे सासू-सासरे पण असेच आहे?
हा, ते तसेच होते. नंतर मी फक्त म्हटलं, मी केलंय या माणसाचे लग्न, मी या माणसाचीच सेवा करीन.
हं. हं.
नंतर ते चांगले चांगले म्हणून त्यांनी मला काहीच कधीच काही दिलं नाही.
हां, हां.
हा तुला ही गरज आहे, तुला हे धर म्हणून कधीच नाही.
आई गं!
मी माझ्या आईवडिला जवळूनच आणलं. मी त्यांना एकूण ती एक होते, त्यामुळे त्यांनी मला कशाचीच कमी पडू दिली नाही.
कमी केलं नाही. हा आपला चांगुलपणा नडतो आपल्याला कधी-कधी.
हा, आणि नंतर असं झालं ताई, ज्याच्यावर विश्वास ठेवला तो शेवटच्या क्षणापर्यंत म्हटला का नाही का हे सगळं खोटं आहे, माझा जीव तुझ्यात आहे.
गैरफायदा घेतात. हां.
त्या दिवशी माझ्या हाताने मी आवरून दिलं, म्हणे का नाही का मी गा- बाहेर चाललोय. पाच वाजता उठून मी आवरून दिलं, त्या बाईबरोबर निघून गेले.
अय्या!
पंधरा दिवस मी इतकी म्हणजे आम्ही जेवण सुद्धा करत नव्हतो.
बापरे!
तो माणूस इतका निर अहो आपण दहा वर्ष ज्याच्याशी संसार केला तो इतका निर्दयी कसा होऊ शकतो?
कसा होऊ शकतो? खरं आहे ताई.
दोन मुलं आहे आणि मुलं माझे म्हणजे इतके टॅलेंटेड आहे, देखणे, इतके इतके टॅलेंटेड, तालुक्यात प्रथम आला माझा मुलगा.
बापरे! बघा.
आणि दुसरीला आहे तो.
हां. नका इयत्ता नका सांगू, कारण कसं ते कळून जातं ना.
हं, हं. आणि ताई ते झालं ते झालं.
हां, हां. मग?
नंतर मग मी गुरुचे प्रदीप दादा सोनवणे यांच्या से महिला सेविक ग्रुपला ॲड झाले.
हां, हां.
नंतर अ, सात गुरुचरित्र पारायण दिले मला. मी एकवीस म्हटलं, स्वामी महाराज मी एकवीस करण बरं का.
हां, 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 हां.
मग सात गुरुचरित्र केले, दोन नवनाथ केले. श्रीपाद श्रीवल्लभांचं नाही भेटलं मला ते ग्रंथ, मग तो नाही केला.
हं. हां, हां.
आणि मल्हार सप्तशतीचे आता पाच झालेत माझे आणि दुर्गा सप्तशतीचे दोन झालेत.
हं. अच्छा. हां, हां.
तर महाराजांची कृपा एवढीच आहे का नाही का, जी बाई पळून येऊन संसार थाटवते तिकडं, भांडे कुंडे घेऊन राहते पंधरा दिवसातच.
हं. हां. आणि तिला मुलं-बाळ काही नव्हते?
तिला दोन मुलं आहेत ना ताई, माझ्या मुलांबाळासारखेच दोन मुलं आहेत तिला.
अय्या! मग ते मुलं टाकून गेली ती?
हो.
बापरे! काय बाई असते.
मग मला ते म्हण हे माझे मिस्टर म्हणतात का ती मुलं सोडून माझ्यासाठी आली.
हां.
मला एवढंच म्हणायचं, जी मुलं सोडते, नवरा सोडते, ती या बाबांसंग किती दिवस राहील?
खरं आहे, अगदी बरोबर आहे.
ते म्हणतात प्रेम आंधळ आहे, मी तिच्यावर मनापासून प्रेम केलंय, तिनं काही जरी केलं.
हं.
आणि ती गावात तिची खूप चर्चा आहे, ती ह्याच्यासोबत त्याच्यासोबत अशी म्हणजे असं म्हणतात.
म्हणजे ती तशीच आहे.
पण हा, आणि पण मिस्टरांच्या डोळ्यावर इतकी पट्टी बांधलेली आहे का नाही, ती सगळं सर्वस्व आहे.
हां. अरे बापरे!
हं. मग असं कसं होऊ शकतं ताई, मला एवढं म्हणायचं, असं काय करत असतील बरं? हं.
अरे, अरे, अरे! मग तुम्ही हे पारायण वगैरे केलं मग?
मग आता माझे सात गुरुचरित्र, चौदा गुरुचरित्र झालेत.
हां.
आणि आता मी हे नॉनव्हेज आणतात, मांसाहार हे करतात.
हां.
खूप खूप म्हणजे याच्यात भयंकर कंडिशन सध्या त्यांची नाही सांगू शकत मी.
हां.
पण मग मी ते चौदा केलेत, म्हटलं स्वामी महाराज श्रावण महिन्यात मी करीन, कारण तेव्हा मग तर कुणी काही आणून देणार नाही ना.
तर एवढं झालंय आता.
अरे! हां.
ती तिनं नाही का तिनं स्वतःहून फोन करायचे बंद केलेत आता. ती तिच्या माहेरी आहे.
म्हणजे मिस्टर आले रिटर्न तुमचे?
हा, माझे मिस्टर माझ्याजवळ आहे आता.
अरे! कधी आले मग ते किती दिवसात आले?
म्हणजे ते प तिनं फक्त पंधरा दिवस तिकडे राहिले, नंतर ते मग गावात कुणी राहून द्यायना, हे करीना, लोक म्हणजे थांबून नाही देत अशा व्यक्तींना. मग ते
गावातच राहत होते दोघं?
हम्म.
तुमच्याच गावात राहत होते ते?
हा, ती माझ्या म्हणजे ती सासरी होती ना इथं.
हां, हां, हां.
मग आता ती तिच्या माहेरी. पण मग मला एवढं म्हणायचं, स्वामी महाराजांनी जर त्यांना मान्य असतं तर ती घरापर्यंत आणली असती त्यांनी.
हां.
पण ते वरूनच देवाला मान्य नाहीये, ती कशी तिथं.
बरोबर आहे. नाही आहे. खरं आहे. स्वामी तिचं बरोबर हे करतील. तुम्ही बिलकुल स्वामींची सेवा सोडू नका.
म्हणजे एवढं म्हणायचं. मला मला ते काय म्हणतात, तू काही कर, मला तिचा नंबर दे, मला तिच्यासोबत बोलायचं. म्हटलं मी कोण करणार आहे? आणि मी सेवा करते ना, मी आता गुरु म्हणजे स्वामी चरित्र माझे अठ्ठावन्न झालेत आता.
हां.
एकशे आठ पारायणाचा संकल्प केलता मी, तर अठ्ठावन्न झाले.
हां.
त्यांना मी माझं सगळं काम आवरते, मी सगळं आवरून नाही का एक तास मला दुपारी भेटतो, त्यात मी वाचते.
हां.
सकाळी पहाटे उठून वाचते किंवा संध्याकाळी माझं सगळं काम आवरून झाल्यावर वाचते. ते सहन नाही होत त्यांना.
हं.
ते म्हणतात तू सेवा करते ना त्याच्यामुळेच हे नडतंय मला.
बघा.
हा.
आणि किती कमाल आहे.
हम्म, हम्म.
मग आता ती सासरी आहे का माहेरी आहे ती बाई?
अहो, मला ते सेवेवरून नाही नाही, मला सेवेवरून बोलायचं कारण तू सेवा करते म्हणून मला नडतंय ते.
हां.
तू सेवा बंद करायची, ते सेवेवरून नाही का आदळआपट करायची, काही करायचं, काही काम नसलं तरी काही खुरपट काढायचं, भांडण काढायचं.
बघा.
हं. पण खात्री मात्र एवढी मात्र आहे बरं का, जेव्हापासून एक वर्षातच स्वामी माझ्या आयुष्यात आलेत ना, मला कुठल्याच गोष्टीचं टेन्शन वाटत नाही.
हां. हां. हो. पण ती सेवा दिली आहे ना ताई, ती चालूच ठेवा हां तुम्ही.
कुठल्याच नाही, कुठल्याच नाही. हं. विलास दादांनी पण सेवा दिली मला बरं का. आता मी दोन म्हणजे चोवीस तारखेला फोन केलता, त्यांनी एक मंत्र दिला, अकरा माळी जप करायला दिला आणि गजेंद्र स्तोत्र दिलं.
हं. हां. हां. हां, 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 हां. आणि ना ताई काय करायचं तुम्ही तारक मंत्राचं तीर्थ तर बनवतच असाल.
खरंच.
आता एवढं करता म्हणजे तर अगरबत्तीची रक्षा पण पडतेच ना ती आपण सांभाळून ठेवतो.
हो, बनवते ना. हा. हो.
तर ती ना तिच्या नावाने दारातनं फुंकायचं आणि सांगायचं हिचं कायमचा इथून अ, तिची नजर, तिचं मन इथून उडून जाऊ दे असं.
हा. हं. हं, हं.
हे पण
ताई खरंच खरंच, अहो मी टिकले नसते, खरंच जगले नसते.
रोज फुंकत जा हां ताई ती तारक मंत्राची रक्षा.
मी देते त्यांना, देते ना मी त्यांना पाण्यात टाकून.
फार आ? अहो त्यांना नाही म्हणत, त्यांना तर द्याच, पण दरवाजातनं फुंका, हातावर घेऊन फुंकर मारा.
हा हा. बरं बरं.
आणि ती बाहेर उडेल. त्यावेळेला असं बोला, की तिचं ह्या घरावर म्हणजे इकडनं मन उडू दे, तिची इच्छाच नको होऊ दे इकडे असं.
हं, हं.
तिचं नाव घ्यायचं आणि बोलायचं.
हं. हो हो हो. ताई खरं हो ताई, चालेल चालेल.
फार लवकर फरक येईल बघा. हां.
खरंच स्वामी महाराज आले जीवनात. मला तर असं वाटत नाही, माझ्याकडं सगळं आहे.
हं.
फक्त मला टेन्शन सुद्धा नाही वाटत ताई. मी नाही का जेव्हा टेन्शन येईल ना तेव्हा घोर कष्ट करून स्तोत्र, घास कापत असताना म्हणा, काही काम करत असताना म्हणा, जर विषय आला काही तणतण वगैरे झाली घरात तर ते घोर कष्ट करून स्तोत्र आणि आपला तारक मंत्र.
हं. हं.
आणि मुलांवर चिडचिड होती ना घरात समजा असं झाल्यानंतर.
<unintelligible> ताई, एक लक्षात ठेवायचं मी तुम्हाला सांगते.
हम्म.
मुलांवर आपला राग कधीच काढायचा नाही ताई. त्यांचं घडण्याचं वय आहे. ते ओल्या मातीचे गोळे आहेत ओ ताई.
हम्म. हो खरंच खरंच ताई.
आणि आपण आणलं ना त्यांना या जगात, तर आपण त्यांना व्यवस्थितच सांभाळायचं.
मग ताई, समजा मला जर संसार नसता करायचा, मी म्हटले असते हाच गेला पळून, तर मी काय करू इथं राहून माझ्या मुलांसाठी?
हं. हं.
मी माझ्या मुलांची इवल्या इवल्या मुलांसाठी मी इथं संसार करते.
बरोबर. बरोबर आहे. नाही करायचंच ताई. आता म्हणतात ना, प क्षणाची पत्नी आणि आयुष्यभराची माता असते स्त्री.
हं. मग
आलं की नाही? ती क्षणाची पत्नी असते.
मग
पण ती आयुष्यभराची माता असते असं स्त्रीला वरदान आहे.
ताई, मला एवढं म्हणायचं, आपण जन्माला घालायचे आणि ते पिल्ल सोडून पळून आपण आपल्या आयुष्याचं काय सार्थक करणार आहे?
ताई त्याचे भोग भोगावे लागतात ओ.
हं? आज आपण ज्यांना जन्माला घातलं त्यांना सोडून पळतो आणि आपल्या आयुष्याची आपण समजा अ, दोन दिवसाची आपण मज्जा मारतो, हे कुठपर्यंत आहे?
ते भोग भोग हौस पूर्ण करायची. खरं आहे.
हं?
खरं आहे, खरं आहे. चुकीचं आहे ते.
हं. मला एवढंच ना, आता हा कॉल तुम्ही अनुभव शेअर करा, ज्या ऐकतील त्यांना तर कळेल ना का नाही का आपण हं, आपण कुठपर्यंत आपलं ज्या आयुष्य समजा दहा वर्ष वीस वर्ष जगू शकतो, नंतर आपल्याला कोण आहे, वाली कोण आहे आपली?
हां. हां. खरं आहे, खरं आहे. खूप छान ताई आणि तुम्ही पुढचा अनुभव इतका सुंदर स अ, शेअर कराल ना, तुम्ही लवकरच सांगाल की आता पूर्ण काहीच संबंध नाहीये.
आपले हं, हं.
ते घरी आले ना ओ ताई, हीच मोठी गोष्ट आहे.
घरी म्हणजे ते ते म्हणतात का नाही का, मी घरी येण्याचं कारण फक्त माझा तुमचा जीव गुंतला आणि ती तितकीच महत्वाची आणि तुम्ही तितकेच महत्वाचे.
हं.
मग आता महत्वाचे बरं ठीक आहे ना ताई, तिला घरात घेतलं असतं, मी मोठं मन केलं असतं माझं माझ्या पतीसाठी, पण ती ती तिनं जर आम्हाला काही केलं कमी जास्त, ती नवऱ्याला एवढं करू शकते तर आम्हाला ती सहज मारून टाकू शकते.
हं, हं. हं. बरोबर, बरोबर. आणि मग तुमचे सासू-सासरे काही बोलत नाहीत तुमच्या मिस्टरांना?
मग ते ख- ते ते तर खूप अ, सगळेच त्रास होऊन गेले हो त्यांना, त्यांच्या डोक्यात काहीच फरक नाही. मग ती भ्रष्ट झाली ना हो. काही कोण काय बोलते का?
नाही, नाही. पण सासू-सासरे ओरडतात का मिस्टरांना असं?
मग ते बोलतात ना, मग
हां.
बोलतात ना मग. पण एवढं मात्र झालं, जे नाही का जे ला- बाज- जे माझा तिरस्कार करत होते त्यांना कळालं नेमकी जिद्दी कोण आहे म्हणून.
हां, हां. हां, म्हणजे खानदान म्हणतो ना आपण ज्याला खानदानी, त्या तुम्ही निघालात ताई.
हं.
प्रत्येक गोष्ट म्हणजे ताई, आई वडिला आई वडिलांची व्यवसाय सुद्धा चटका नाही भेटत इतकं मुला मुलीला फार फुलाप्रमाणे जपतात.
यालाच खानदान म्हणतात.
नंतर सासरी आल्यानंतर काय काय अनुभव असतो, काय काय अनुभव जावं लागतं हे नंतर कळतं.
खरं ताई स्त्रीचं जीवन खरंय, खरंय.
जीवनाची कसोटी तर खरंच बघितली, पण त्यात मला जिंकायचंच आहे.
नाही, तुम्हाला जिंकणारच तुम्ही आणि तुम्ही एवढं राज्य कराल ना ताई आणि जो आधी कष्ट भोगतो त्याला नंतर सुख येतच येतं ताई.
खरंच ताई, मी दहा वर्षात खूप कसोटी, खूप म्हणजे माझ्या भावाच्या लग्नाला सुद्धा जाऊन दिलं नाही हो.
नाही, तुमचे खूप छान दिवस येणार ताई. खूप छान दिवस येणार ताई बघा आता.
हं.
हां, मी शेअर करते हां ताई. श्री स्वामी समर्थ ताई.
हो, श्री स्वामी समर्थ. नक्की चांगला अनुभव शेअर करेल मी आता.
हो, हो करणारच तुम्ही ताई.
चालेल.